Solapur शहरात दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. अवघ्या काही तासात शहरातील जुना विडी घरकुल, मित्रनगर आणि शेळगी परिसरात चार फुटांपर्यंत पाणी साचले. यामुळे अनेक घरांत पाणी शिरल्याने घरगुती साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या संकटकाळात उत्तर जमियत उलमाए हिंदने तातडीने मदतकार्य हाती घेतले. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बसवेश्वर नगर आणि मक्का मस्जिद परिसरात उत्तर जमियत उलमाए हिंदच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर उत्तर जमियत उलमाए हिंदचे जनरल सेक्रेटरी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित झाले. यात डॉक्टर अब्दुल शेख अध्यक्ष, डॉक्टर आफरीन हेमोने जमादार, अझहर शेख आणि जमियत हॉस्पिटलमधील सर्व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. शिबिरात परिसरातील नागरिकांना मोफत वैद्यकीय तपासणी आणि औषधांचे वितरण करण्यात आले. याशिवाय आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर जमियत उलमाए हिंदच्या वतीने एकशे वीस कुटुंबांना आर्थिक मदत म्हणून प्रत्येकी दोन हजार रुपये वितरित करण्यात आले. यावेळी जिल्हा जमियत उलमाए हिंदचे सेक्रेटरी हाफिज महबूब साब, उत्तर जमियत उलमाए हिंदचे मौलाना अबू सलाम, मौलाना कासिम राशीद, मौलाना कमर साब, मौलाना अल्ताफ साब, मुफ्ती मोहम्मद साब आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जमियत उलमाए हिंदच्या या मदत कार्यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.